हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या लाईफ मुवमेंट्स ह्या चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आज मला आहे गुरुवार आणि मी बनवायला घेतली आहे भगर. तर आपल्याकडे भगर म्हणता, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते सांगा. गुजरातमध्ये याला मोर्या असं म्हणत होते आणि आमच्या घरी भगर म्हणतात. तर तुम्ही काय म्हणता ते सांगा. आणि हे घेतलं मी दही. भगर 2-3 पाण्याने धुवून घेतली आहे आणि दही आणि माझ्याकडे थोडं ताक होतं तर ते मिक्स केलं मी. आणि ही आहे हिरवी मिरची, तीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आणि शेंगदाणे मी थोडे क्रश असे थोडे कुटून घेतले, कारण ते त्याच्यामध्ये छान असे टेस्ट लागते म्हणून. आणि एक कढईमध्ये मी तेल टाकून बटाटा फ्राय करायला टाकलेला आहे आणि तो बटाटा छान प्रकारे असा ब्राऊन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यामध्ये थोडं मीठसुद्धा टाकलं होतं मी, कारण तो बटाटा छान फ्राय होण्यासाठी. आणि नंतर हे शेंगदाणे जे क्रश केलेले आहेत ना ते टाकले त्यामध्ये. थोडे जाडसरच कुटून घ्यायचे क्रश, म्हणजे त्याची चव खूप छान लागते त्यामध्ये. आणि शेंगदाणे टाकल्यानंतर अजून थोडा वेळ ते शेंगदाणे आपण असे परतून त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हिरवी मिरची टाकायची. तर तुमच्याकडे काय म्हणता भगरीला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आज गुरुवार आहे तर मी गुरुवार गजानन बाबाचे गुरुवार आहे, नेहमी मला उपवास असतो, त्यासाठी मी भगर बनवत आहे. आणि नेहमी नॉर्मल आपण भगर आमटी हे तर सगळेच खातात, साधी भगर, पण मी वेगळ्या पद्धतीनं करत असते. तर मी आता त्यामध्ये हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची टाकूनसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर मी दही किंवा ताक तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते टाकून तुम्ही ही भगर अशा प्रकारे बनवू शकता. तर जे जे असेल ते ते तुम्ही त्यात ॲड करायचं तुमच्या आवडीनुसार. मी जिरं खात नाही उपवासाला, तर मी काही जिरं वगैरे सुद्धा टाकत नसते. आणि मीठ तर आम्ही शेंदा नमक खातो उपवासासाठी कंटिन्यू, तर ते असतंच माझ्याकडे. अशा प्रकारे छान मिरची परतून घ्यायची त्याच्यामध्ये. अगोदर आपण बटाटा टाकला, बटाट्यानंतर शेंगदाणे, शेंगदाण्यानंतर हिरवी मिरची आणि आता हिरवी मिरचीनंतर मी थोडं लाल तिखट टाकणार आहे, ते पण त्याला थोडा कलर येण्यासाठी आणि वेगळी टेस्ट येते त्यामुळं.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, शेंगदाणे आणि बटाटा. मी जास्त करून साबुदाणा खात नाही, त्यामुळं मला भगर बनवावी लागते, कारण साबुदाण्याने मला त्रास होतो. बऱ्याच जणांना साबुदाण्याचा कंटाळासुद्धा येतो, तर ज्यांना ज्यांना साबुदाणा आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी भगर चवीला खूप छान लागते जर अशा प्रकारे तुम्ही बनवून खाल्ली तर. कारण उपवास म्हटलं की साबुदाणा आलाच आणि साबुदाण्याने बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, तर त्यासाठी आपण त्याला पर्याय म्हणून अशा प्रकारे भगर बनवून खाऊ शकतो. कोणाकोणाला भगर आवडते तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते पण नंतर मला सांगा. तुमच्याकडे काय म्हणतात भगरीला ते पण सांगा. अशा प्रकारे सर्व परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, कारण लाल तिखटामुळे त्याला कलर छान येतो आणि चवीला पण वेगळी चव लागते थोडी. हिरवी मिरचीच आणि हिरवी मिरची जास्त तिखट नसल्यामुळे मी त्या 2 मिरच्या घेतलेल्या आहे मोठ्या मोठ्या. तुमच्याच आवडीनुसार तुम्ही जेवढं काय तिखट लागतं ते त्याचा यूज करू शकता. हे मी थोडंसं लाल तिखट घेतलं आहे, कारण त्याला रंग आणि चव येण्यासाठी मला आवडतं थोडं म्हणून. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही फक्त हिरवी मिरची वापरली तरी चालेल. ज्याला नाही हिरवी मिरची आवडत त्यांनी नुसतं लाल तिखट टाकलं तरी पण चालतं. आणि लाल तिखट टाकल्यानंतर हे असं छान पुन्हा परतून घ्यायचं. छान असा ब्राऊन ब्राऊन लालसर कलर येतो त्याला, दिसायला खूप छान दिसतं. आणि त्याच्यानंतर ही 2-3 पाण्याने मी भगर धुवून घेतली आहे, तर छान त्यातलं व्हाईट पाणी जाईपर्यंत धुतलेली. आणि ही भगर त्या तेलामध्ये टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे असं का बरं टाकत असेल असा तुम्हाला प्रश्न पडत असेल तर मी एका हाताने मोबाईल पकडलेला आहे आणि एका हाताने ते सर्व टाकत आहे, त्यामुळं ते मला काही जमत नाही आहे. त्यात प्लेटमध्ये राहिली थोडी भगर, आता मी थोड्या वेळानंतर पाणी टाकून ती पुन्हा त्यात ॲड करेल. अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये या सर्व बटाट्यामध्ये, मिरचीमध्ये, याच्यामध्ये छान असं या भगरीला मिक्स करून फ्राय करायचं आहे. बघा असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याची मी बऱ्याच वेळा त्याला फ्राय करते, म्हणजे त्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. अशा प्रकारे आपल्याला हे फ्राय करायचं आहे साईडला, इकडनं तिकडनं सर्व साईडने 2-3 मिनटं तरी आपल्याला त्या तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
कोणाकोणाला भगर आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याला तेलामध्ये फ्राय केल्यामुळे त्याची टेस्ट ना एकदम छान लागून जाते. व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जेवढं त्याच्यामध्ये जसं मला अजून एडिटिंग वगैरे येत नाही, पण मी एक जस्ट ट्राय करते आहे आणि मी एका हाताने मोबाईल पकडलेला आहे, त्यामुळं मला कळत नव्हतं की मी कसं हे करू म्हणून, तरीसुद्धा मी ते त्याला एका हाताने मोबाईल पकडून सर्व असं फ्राय वगैरे करून घेत होते. कारण मी पहिले कधी व्हिडिओ बनवलेले नाही आहे, पहिलीच वेळ आहे माझी व्हिडिओ बनवण्याची. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार, ज्याला जितकं आवडतं तितकं आपण मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पुन्हा परतून घ्यायचं आहे त्याला. अशा प्रकारे त्याला परतायचं आहे छान. पूर्ण मीठ त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. गॅस लो मिडियमच ठेवायचा आहे, कारण जास्त नको. आणि त्याच्यानंतर जे दही आणि ताक मी एकत्र मिक्स केलं होतं, कारण माझ्याकडे दही होतं ऑलरेडी थोडं आणि ताक आणलेलं, म्हणून त्या दह्याचा पण यूज व्हावा, ते खराब होऊ नये म्हणून मी ते दहीसुद्धा यूज केलेलं आहे. तुम्हाला एकच कोणतंही तुम्ही ॲड करू शकता, ताक किंवा दही. आणि अशा प्रकारे त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि ताक टाकून छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे पूर्ण. ढवळल्यानंतर मिक्स करत राहायचं आहे मिक्स पूर्ण, कारण दही जे आहे त्याचे गोळे न बनता छान असं ते बनलं पाहिजे, त्यामुळं त्याला मिक्स करत राहायचं आहे. मिक्स केल्यानंतर ही जी भगर आपल्या याच्यामध्ये थोडी शिल्लक राहिली होती, त्यामध्ये पाणी ॲड करून त्यामध्ये टाकणार आहे.
त्या प्लेटमध्ये जी भगर राहिली होती ना, मी एका हाताने टाकत होते म्हणून, तर मी आता त्यामध्ये पाणी ॲड करून ते पाणी आणि भगर पुन्हा त्या कढईमध्ये टाकून देणार आहे, कारण ते छान प्रकारे असं शिजलं पाहिजे. कारण दही आणि ताक हे थोडं होतं, तर त्यामध्ये आपण असं वरतून पाणी ॲड करू शकतो. हे असं आपल्याला त्यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे, कारण एका हातात मोबाईल आहे माझ्या आणि एका हाताने मी ते सर्व करत आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होत आहे. तर हे असं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून बऱ्याच वेळ त्याला 10 ते 15 मिनटं मीडियम एकदम कमी गॅसवर आपल्याला आता ते छान शिजू द्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकता त्यावर. झाकण ठेवल्यानंतर पण वाफ धरेल, पण हे थोडंसं नॉर्मल पाणी आटेपर्यंत तरी आपल्याला तसं शिजू द्यायचं आहे आणि नंतर त्याला मग झाकण ठेवायचं आहे. मी आपल्या प्रमाणानुसार आपण जेवढी भगर घेतली क्वांटिटी तेवढं पाणी घ्यायचं आहे. मी थोडी आज जास्तच भगरचं प्रमाण घेतलेलं आहे, कारण यांना पण आवडते, आज सगळे घरी आहेत तर थोडी थोडी सर्वजण खातात आवडीने, त्यामुळे मी त्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. ज्याला आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे असं असतंच की एकाला उपवास असतो आणि सगळेजण खातात. साबुदाणा खिचडी असो किंवा कोणताही पदार्थ असो, सगळ्यांनाच आवडतो. तर आमच्याकडे आवडते अशा प्रकारे केलेली भगर, भगर आमटीसुद्धा आवडते आणि असंही आवडतं. तर तुम्हाला तुमच्याकडे काय म्हणतात भगरीला ते नक्की सांगा. मोरया म्हणतात, भगर म्हणतात किंवा उपवासाचे तांदूळ म्हणतात, काय जे म्हणत असेल ते कमेंट करून नक्की सांगा. हे अशा प्रकारे त्याला ढवळायचं आहे पुन्हा पाणी टाकल्यानंतर आणि शिजू द्यायचं आहे त्याला लो फ्लेमवर आपल्याला. बघा अशा प्रकारे. आणि खरंच चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा जर व्हिडिओ आवडत असतील तर. बघा अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि ती शिजू द्यायची आपल्याला लो गॅसवर. आणि हे बघा असं कमी गॅसवरती त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि शिजल्यानंतर बघा अशी दिसते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे. Thank you, धन्यवाद, मनापासून खूप खूप धन्यवाद. बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा अशी दिसते. बाय.